अकोट तेल्हारा मतदारसंघ जो आहे याच्याविषयी सध्या चर्चासत्र आमचं सुरू आहे आणि याच विषयावरती चर्चा करण्यासाठी सध्या माझ्यासोबत आहेत भारतीय जनता पक्षाचेच एक सच्चे कार्यकर्ते, ते म्हणजे संतोष राऊतजी. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, अकोट तेल्हारा मतदारसंघ जो आहे, विचार केला तर औद्योगिकदृष्ट्या किंवा आर्थिक इथलं जे राजकारण आहे त्या बाबतीत तर खूप पोटेन्शियल असे हे दोन्ही तालुके आहेत. असं असताना सुद्धा अजूनपर्यंतही वंचित किंवा मागासलेलेच हे दोन्ही तालुके आहेत, असं का?
याच्या मागचं कारण असं आहे की जे राजकीय क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये हा अभाव आहे, या विचारसरणीचा अभाव की हा मतदारसंघामध्ये विकास कसा होईल, रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून दिल्या जातील, या विचाराचा अभाव असल्यामुळे म्हणून हा मतदारसंघ मागे आहे.
पण सर, गेली 10 वर्ष झाले, आता तुम्ही इतके वर्ष झाले की तुम्ही बीजेपी मध्ये आहात आणि तुमच्याच पक्षाची सत्ता या ठिकाणी आहे.
हो. हो. हो हो.
असं असताना सुद्धा या ठिकाणी कुठल्याच पद्धतीचा म्हणजे कोणत्याच क्षेत्राचा विकास झालेला दिसत नाही, ना तो सांस्कृतिक, ना शैक्षणिक, ना सामाजिक, कुठल्याच पद्धतीने स्तर जो आहे लोकांचा जीवनमान उंचावलेला नाही आहे.
नाही.
तर यासाठी तुम्हाला असं म्हणायचं आहे की एक योग्य नेतृत्व अजून मिळालेलं नाहीये?
बरोबर आहे.
तर त्यासाठी आता तुमच्या पक्षाच्या माध्यमातून किंवा बीजेपीची सत्ता असून सुद्धा तर तुमच्या पक्षश्रेष्ठींकडे किंवा येणाऱ्या निवडणुकांमध्ये, मग ती कोणती निवडणूक असेल, विधान परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून काय वाटतं तुम्हाला की पक्षांनी स्वतःमध्ये काय आत्मचिंतन करून बदल करायला पाहिजे?
या मतदारसंघामध्ये स्थानिक उमेदवार द्यायला पाहिजे, ज्याला विकासाची जाण आहे, ज्याच्याकडे दूरदृष्टी आहे, ज्याच्याकडे इथला जो बेरोजगारीचा एक भस्मासूर उभा आहे, इथल्या युवकांच्या हाताला काम नाही आहे, मजुरी सुद्धा लोकांना मिळत नाही आहे.
बरोबर आहे.
आणि परिस्थिती गंभीर आहे. आजही जर तुम्ही आदिवासी क्षेत्रामध्ये गेले तर आदिवासी क्षेत्रामध्ये रोड सुद्धा नाही आहेत आणि त्या ठिकाणी जे गर्भवती महिला आहेत त्यांना एवढा त्रास होतो तिकडे या तेल्हारा तालुक्यामध्ये, तिकडे तर अजिबात रस्तेच नाही आहेत.
अगदी बरोबर. सर, अकोट तेल्हारा किंवा हा जो रोड आहे, अकोट अकोला असेल किंवा अकोट तेल्हारा असेल, तर हा तर मुद्दा खूप वर्षांपासूनचा रखडलेला आहे.
हो.
पण 2 टर्म झाले बीजेपीची सत्ता आहे.
हो.
असं असताना तुमचाच आमदार आहे, तुमचीच सत्ता आहे, मग तरी सुद्धा परिवर्तन का होत नाहीये?
तर त्याच्या मागचं कारण तर मी सांगू शकत नाही, त्याचा पाठपुरावा त्यांनी करायला पाहिजे असं माझं मत आहे.
मग एक कार्यकर्ता म्हणून तर तुम्ही तगादा लावत नाही किंवा तुम्ही लोक त्या पद्धतीने सक्रिय होत नाही आहात का?
हो.
की नेमकं काय अडचणी तुम्हाला येत आहेत पक्षामध्ये?
तर वेळोवेळी आम्ही आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडे या गोष्टी मांडतो किंवा हे जे प्रश्न आहेत मतदारसंघातले हे तुम्ही सोडवायला पाहिजे, तर ते आम्हाला सांगतात की बुवा आम्ही त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करीत आहोत.
पण आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये या सगळ्या गोष्टीचा जो फटका आहे हा या तुमच्या भारतीय जनता पक्षाला पडू शकतो का?
तसं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची बांधणी चांगली आहे, कार्यकर्त्यांचं पाठबळ चांगलं आहे. तर थोडा स्थानिक विकासाच्या मुद्द्यावर आणि जो पहाडी भाग आहे, सातपुडा पर्वता लागून जे गाव आहेत त्या गावामध्ये अजिबात विकास नाही आहे आणि बेरोजगारीचा मुद्दा आहे. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की ज्या ठिकाणी विकास व्हायला पाहिजे तिथं न होता जिथं अवांतर ठिकाणी हे पैसा खर्च होत आहे आणि क्वालिटी नाही आहे, तर त्याच्यावर थोडं भारतीय जनता पक्षाला त्याचं नुकसान होऊ शकते.
बिलकुल. पण भारतीय जनता पक्ष मध्ये तुम्ही इतक्या वर्षापासून जोडलेले आहात, तुम्हाला स्वतःला आता साधारणतः 30 एक वर्ष होत असतील या पक्षामध्ये येऊन.
हां,
असं असताना जुने कार्यकर्ते आता मागे पडत चाललेले आहेत आणि नवीन लोक येऊन किंवा बाहेरची लोक येऊन आता त्याच्यावरती सत्ता गाजवत आहेत, असा ओरड आता कार्यकर्त्यांमधून पण होते आहे. तर यावरती तुमचं काय मत आहे?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. पक्षाने आता विविध पक्षातून आलेले लोक इकडे आलेले आहेत, काही भ्रष्टाचार करून आलेले आहेत आणि हे लोक आलेले आहेत आणि पक्ष जुन्या कार्यकर्त्यांना विसरत आहे, तर त्याचा फटकाही पक्षाला अनेक ठिकाणी बसलेला आहे. त्याच्यामुळे कार्यकर्ते सुद्धा नाराज आहेत आणि ही नाराजी पक्ष श्रेष्ठीपर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे, ते त्याची दखल घेतील अशी आम्हाला आशा आहे.
बिलकुल. तर मग आता येत्या निवडणुकांमध्ये तुम्हाला काय वाटतं की तुमचा विधानसभेचा आमदार म्हणा किंवा बाकी पुढच्या सगळ्या निवडणुकीत असणारी तुमची जी लोकप्रतिनिधी आहे ती कशा पद्धतीचे असले पाहिजेत?
आमच्या अकोट विधानसभा मतदारसंघामधलाच हा रहिवासी असावा अशी आमची सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि जनतेची सुद्धा तशी इच्छा आहे. आणि ज्याला विकासाची जाण आहे, जो दूरदृष्टी ठेवतो विकासाची आणि जो कार्यकर्त्यांच्या कामामध्ये पडतो रात्रंदिवस आणि गावातला माणूस असला म्हणजे कसं आहे, कधी त्याच्याकडे आपल्याला जाता येते. तर बाहेरगावचा जर कोणी व्यक्ती असला त्याच्याकडे कसं जाणार?
बरोबर आहे. तर तुमच्या पक्षामध्ये या अकोट मतदारसंघासाठी काही लोकांची नावं आहेत का तुमच्या नजरेत अजून?
हो, आहेत ना. आमचे कनकभाई कोटक आहेत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. जनसंघ, संघ आणि भारतीय जनता पक्ष असा त्यांचा प्रवास आहे आणि अतिशय चांगलं असं व्यक्तिमत्व आहे. आणि भारतीय जनता पक्ष या अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये जे एक फाउंडेशन बनवलेलं भाजपाचं, तर सर्व संघटन जे आहे ते संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये असल्यामुळे हजारो कार्यकर्ते त्यांनी पक्षाला जोडलेले आहेत आणि प्रत्येक बूथवर प्रत्येक बूथ त्यांनी मजबूत केलेला आहे.
बिलकुल.
1990 मध्ये वन बूथ 20 युथ ही एक योजना आली होती पक्षाची, तर संपूर्ण अकोट विधानसभा मतदारसंघामधले जेवढे बूथ आहेत, अकोट शहर असो, अकोट तालुका असो, तेल्हारा असो, या सर्व बूथवर त्यांनी त्याची बांधणी केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्या मागं कार्यकर्त्यांचं पाठबळ आहे आणि जनतेच्या अहोरात्र सेवेत असतात ते. कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असो, दवाखान्याचं असो, कुठल्या ऑफिसमध्ये असो, कोणी रक्ताचं काम असो, दवाखान्याचं, हे ते रात्रंदिवस त्यांच्या कामात पडतात. म्हणून अशी आमची इच्छा आहे की पक्षाने आमचे जे कनकभाई कोटक आणि हे स्वच्छ कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पक्षाचे एक प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, त्यांना त्यांनी त्यांचा विचार करून त्यांना उमेदवारी द्यावी असं आमचं कार्यकर्त्यांचं मनोगत आहे.
आणि समजा आता तुम्ही लोक जे काही नावं समोर आणतात, आता बरीचशी नावं आमच्या यादीमध्ये येत आहेत, असं सगळं असताना समजा तुम्हाला अपेक्षित असलेला उमेदवार दिला गेला नाही तर मग या निवडणुकांमध्ये तुमच्या सगळ्यांची कार्यकर्त्यांची काय भूमिका असणार आहे?
कसं आता आम्ही तर पक्षाकडे नाव रेटणारच आहे, पण जर समजा दुसरा उमेदवार दिला तर तो आमच्या मतदारसंघातला कुठलाही उमेदवार असला तर दुसरे नाव आहेत आमच्याकडे. एक आमचे मधुकररावजी बोडखे आहेत अकोट शहरातील, जलीलभाई इनामदार आहेत अल्पसंख्याक समाजाचे, तेल्हारा तालुक्यातून डॉक्टर शेळके आहेत, डॉक्टर तिडके आहेत, तसे जयश्रीदेव पुलकर आहेत, स्मितादेव राजनकर आहेत, असे ओबीसी समाजाचे अनेक लोक आहेत. हा, आणि या सर्वांचा जर पक्षाने विचार केला तर यांच्यापैकी कोणाला जर उमेदवारी दिली तर आम्ही निष्ठेने त्यांचं काम करू आणि जनता सुद्धा त्यांच्या पाठीशी उभी राहील अशी आम्हाला आशा.
धन्यवाद सर, खूप दिलखुलासपणे आणि बेधडकपणे तुम्ही आज आमच्यासोबत चर्चा केलेली आहे, त्यासाठी तुमचे अगदी मनापासून आभार.
ठीक आहे, धन्यवाद.
तर हे होते संतोष राऊतजी. यासोबतच अकोट तेल्हारा मतदारसंघामध्ये आता कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या चळवळीला सुरुवात करत आहेत. एक नवी चळवळ आता उभी होते आहे, तेव्हा बघूया या विधानसभेमध्ये काय नवीन निकाल समोर येणार आहेत. तेव्हा बघत राहा आमचा हा अकोट तेल्हारा मतदारसंघ विशेष. धन्यवाद.